लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठ्ठावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये कला उदासपणे आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिथून सोहम येतो. तो कलाला रडताना पाहतो आणि म्हणतो, कलाताई मला तुझ्याशी बोलायचं आहे. खरंच मी जे आत्ता पाहिलं ना ते खूप चुकीचं होतं. म्हणजे चूक तुझ्या बहिणीने केली, पण याची शिक्षा तुला मिळते हे मला बिलकुल पटत नाही आहे. म्हणजे तुझ्या बहिणीने पळून जाऊन चूक केली आणि तुला वेठीस धरलं जाते, मला खरंच हे पटत नाही आहे. कला म्हणते, सोहम जाऊ दे, तू या सगळ्याकडे लक्ष नको देऊस. त्यावरती सोहम म्हणतो, असं कसं, तुझी काय चूक होती? ज्यावेळेला तुला कळलं की तुझी बहीण पळून गेली त्यावेळेला स्पष्ट शब्दामध्ये तू सगळ्यांना लग्नाच्या वेळेला सांगितलंस, फसवून लग्न पण नाही केलंस आणि त्यावेळेला तुझ्या मनाच्या विरुद्ध तू हे लग्न केलंस तुझ्या घरच्यांची अब्रू वाचवायला. खरंच मला ना तुझं खूप कौतुक वाटतं. पण काहीही झालं ना, हे लग्न कशाही परिस्थितीत झालं असलं तरी ज्या वेळेला मला समजलं की तू आणि अद्वैतदादा लग्न करताय त्यावेळेला माझ्यासारखा सुखी किंवा माझ्यासारखा खुश मीच असेन. तुला सांगू का, परिस्थिती त्यावेळेला खुश होण्याची नव्हती, पण मला इतका आनंद झाला तुमच्या दोघांचं लग्न होतंय हे बघून, कारण तुम्ही दोघंजणं एकत्र खूप बेस्ट दिसता. म्हणजे तुम्ही दोघंजणं ना अपोजिट आहात, पण तरीसुद्धा तुम्ही एकदम एक से सिमिलर वाटता मला. खरं सांगू तर तुम्ही दोघं एकमेकांसाठीच बनलाय असं मला वाटतंय. त्यावरती कला म्हणते, सोहम काय बोलतोयस तू? यावरती सोहम म्हणतो, खरंच म्हणजे तू ना इथे आलीस मला खूप आनंद झालाय आणि आजपासून मी तुला ताई वगैरे काही म्हणणार नाही हं. यावरती कला म्हणते, मग काय म्हणशील? सोहम म्हणतो, मी तुला आजपासून कलावहिनी म्हणणार. तू माझी कलावहिनी आहेस आणि तुला कोणत्याही प्रसंगामध्ये माझी साथ लागली ना तर मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा आहे वहिनी. असं म्हणत सोहम आता घरामध्ये कलाला पहिल्यांदा कोणीतरी असं आधाराने बोलल्यासारखं वाटतं. सोहमबद्दल तिला आता आपुलकी वाटायला लागते. त्यानंतर इकडे आता काजूला कळतं नैना घरी आली आहे. संगीता दार लावते आणि काजू म्हणते, काय गं, तुझ्याच मनाप्रमाणे हे लग्न होत होतं ना, तुलाच तो अद्वैत चांदेकर आवडला होता ना, मग अचानक असं काय झालं, भर लग्नातून का निघून गेलीस आणि तुला तो नव्हता आवडला तर तोंड उचकटून सांगायला झालेलं काय? यावरती नैना म्हणते, मी कित्येक वेळा आईला सांगण्याचा प्रयत्न केला पण तिने काही ऐकूनच नाही घेतलं. यावरती काजू म्हणते, तुला माहिती आहे का तुझ्यामुळे आज कलाताईवरती काय वेळ आली ती, तिला त्या घरात राहायला लागतं, ती माणसं तिला टोचून टोचून बोलत असतात, तुला समजतंय का काय केलंयस तू? असं म्हणत आता मात्र काजू नैनाला चांगलीच ओरडते आणि म्हणते, असं दुसरं कोण असतं ना तर एक तुझ्या थोबाडीत लावून दिली असती. त्यावरती आता मात्र संगीता म्हणते, होतीस कुठे तू, पळून गेलेलीस कुठे? नैना सांगते, अगं मला हे लग्न करायचं नव्हतं, मी कित्येक वेळा तुला सांगण्याचा प्रयत्न केला, तू माझं काही ऐकलं नाहीस, मग भर लग्नात तुला चिठ्ठी लिहून मी माझ्या मैत्रिणीकडे गेले, काजू म्हणते, अजून खोटं बोलू नकोस हा, मैत्रिणीकडे वगैरे गेले. तू मैत्रिणीकडे गेलीच नव्हतीस, मला माहिती आहे ना तू कुठे होतीस ती. मी तुला ज्या वेळेला पाहायला आले होते ना शोधायला, तेव्हा एका मुलासोबत चांगल्या पॉश गाडीमध्ये होतीस आणि ती गाडी काही साधीसुधी नव्हती, मालदार पार्टी होती. बोल कोण होता तो? आणि नाहीतर त्या गाडीचा नंबर आहे माझ्याकडे, मला ना वेळ नाही लागणार त्या गाडीतल्या मुलाला शोधायला आणि तू कुणासोबत पळून गेलीस हे शोधायला. एक गोष्ट लक्षात ठेव, मी जर माझे सगळ्या पंटर लोकांना कामाला लावलं ना तर आत्ता त्याचा पत्ता शोधेन. मग मात्र कला हादरते, कारण राहुलचं सत्य समोर समजलं तर राहुलने सांगितलेलं असतं की सध्या तरी माझं सत्य कोणाला सांगू नको, मग काय होईल, राहुल अजून चिडेल. मग मात्र इकडे नैना हादरते आणि काय उत्तर द्यावं असा विचार करत असते. तोपर्यंत आबांनी आता इकडे सरोज आणि अद्वैत या दोघांना बोलण्यासाठी बोलवलेलं असतं आणि आबा म्हणतात, सरोज आणि अद्वैत मला तुमच्या दोघांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे बघा ना, जो प्रसंग घडला त्याबद्दल तुम्हाला गिल्टी आहे की नाही, की हा प्रसंग असाच घडायला पाहिजे होता, हे सगळं असंच व्हायला हवं होतं असं तुम्हाला वाटतंय, तुम्हाला कोणत्या तरी प्रकारची गिल्ट आहे का? यावरती मात्र आता इकडे सरोज म्हणते, आबा मी हे वागले असं तुम्हाला वाटतंय, मी चुकीचं वागले. आबा म्हणता, सरोज तू या घराण्याची खूप मोठी सून आहेस, या घराण्याची तू सून आहेस, तुझ्याकडून म्हणजे मला जर कोणी सांगितलं असतं ना की हे सगळं म्हणजे तू वागलेस तर मला स्वप्नात पण हे खरं नसतं वाटलं, कळतंय का? तर या घराण्याची अब्रू राखून तू मोठ्या सुनेचं काम योग्य पद्धतीने पार पाडायला पाहिजे होतंस. यावरती सरोज म्हणते, आबा सिच्युएशन पण अशी कधी आली नव्हती ना, माझ्यासोबत इतकी मोठी फसवणूक कधी झालीच नव्हती ना, या फसवणुकीला मी अजून कसं रिॲक्ट करायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतंय? मला हे पटत नाही आहे. जी फसवणूक किंवा ज्या बाईने माझ्या मुलाची फसवणूक करून त्याचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद केलं त्या बाईसोबत मी कसं वागायला पाहिजे होतं? मला नाही वाटत की मी काही चूक केलेली आहे, मी केलं ते योग्यच केलं असं म्हणत सरोज आता कोणत्याही प्रकारचा खेद न बाळगता तिकडून निघून जाते. त्याच वेळेला अद्वैतला आबा म्हणतात, अद्वैत तुला पण असंच वाटतं का? यावरती अद्वैत म्हणतो, आबा माझ्यासोबत इतका मोठा प्रसंग घडलाय, माझी फसवणूक झाली, त्यातच ती मुलगी मला बिलकुल आवडत नव्हती, ती मुलगी मला आवडत नव्हती आणि त्यामुळे त्या मुलीने माझ्यासोबत हा असा डाव खेळलाय, हे मी कसं सहन करू सांगा ना, मला खरंच नाही पटत आहे हे सगळं. त्यामुळे तुम्ही माझ्याकडून जी अपेक्षा करताय ना ती अपेक्षा माझ्याकडून पूर्ण होईल असं मला वाटत नाही. आता मात्र आबा विचार करतात, माझ्या घरामध्ये कसलीही सिच्युएशन आले, काय करू या सिच्युएशनचं मी, पण नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सिच्युएशनमधून माझ्या कुटुंबाला बाहेर काढायला पाहिजे, माझ्या कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी मी काहीही करू शकतो असा विचार करत आबा मात्र आता या सगळ्यामधून आपलं कुटुंब सही सलामत कसं सुटेल किंवा सही सलामत आपल्या कुटुंबाला आपण कसं बाहेर काढू हा विचार करत असतात. तोपर्यंत इकडे काजू खूप चिडलेली असते. काजू सांगत असते, नैनाताई खोटं नको हा बोलूस, मी पाहिलंय त्या पोराला. यावरती आता मात्र नैना म्हणते, अगं काजू ऐक ना, मी खरंच खोटं नाही बोलत आहे, म्हणजे तू पाहिलंच मला माहिती आहे, कारण त्यावेळेला मी माझ्या मैत्रिणीच्या भावाला गाडी घेऊन बोलवलं होतं, म्हणजे माझा आधीच प्लॅन झाला होता. मी मैत्रिणीला सगळं आधीच सांगितलं होतं आणि तिला सांगितलं होतं की तुझ्या भावाला गाडी घेऊन पाठव, आणि म्हणून तिचा भाऊ गाडी घेऊन आला होता आणि तेव्हाच तू मला पाहिलंस, कळतंय का? मी काहीच खोटं बोलत नाहीये आई, माझ्यावरती विश्वास ठेव. खरं तर मला तुला खरं सांगून जायचं होतं, पण तू काही ऐकायला तयार नव्हतीस. माझं अद्वैतवरती प्रेमच नाहीये असं म्हणत इकडे आता नैना खूप काही खोटं बोलत असते. अजूनही आपलं कुणावरती प्रेम आहे म्हणून आपण पळून गेलो हे सांगायला ती नकार देत असते. काजू म्हणते, तू कितीही खोटं बोललीस ना दिदे तरी मी सगळं सत्य शोधून काढेन. आज तुझ्यामुळे कलाताईची काय अवस्था झाली तुला माहिती आहे? यावर नैना म्हणते, तू गप्प बस ग जरा. आणि मग ती सांगते, आई खरंच सांगते मी तुला, मी जे बोलते त्यातलं अवाक्षरही खोटं नाहीये असं म्हणत नैना अजूनही खोट्यावर खोटं खोट्यावर खोटं बोलत असते. तितक्यात दार वाजतं, दिनकर दारावरती असतो. मग मात्र संगीता घाबरते आणि म्हणते, अजिबात नाही, यांच्यासमोर जर ही आली ना तर त्यांना खूप त्रास होईल, त्यांना त्रास होईल, त्यांना त्रास झालेला मी पाहू शकणार नाही, आत्ताच्या आत्ता हिला लपवून ठेव, त्यांच्यासमोर हिला आणू नकोस असं म्हणत आता मात्र नैनाला लपवून संगीता दार उघडते. दार उघडल्यावरती दिनकर आत येतो आणि काय चाललं होतं, इतका का उशीर झाला दार उघडायला असं म्हणतात संगीता म्हणते, चला चला तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी जेवायला वाढते. मग मात्र संगीता जेवायला वाढत असताना दिनकर तिला थांबवतो आणि म्हणतो, काय ग संगे, तू गेली होतीस ना कलाकडे, काय घडलं तिथे? यावरती संगीता सांगते, काय सांगू, आपली कला इतकी गुणी आहे ना, तिने सगळ्या लोकांना आपलंसं केलंय, आपलंसं करून त्यांना आता अगदी आपल्याच भोवती नाचवते. तुम्हाला माहीत नाही आहे तिकडे किती सुखात आहे आपली कला, ती सगळेजण तिला ना अगदी डोक्यावर घेतात. यावरती दिनकर म्हणतो, संगीता जे काय खरं घडलंय ते सांग, तू ना इतके वर्षाचा आपला संसार आहे, मला खोटं बोलून भुलवू नकोस, मला माहिती आहे ना काय घडलं असेल, इतकं सहज सोपं सगळं कसं झालं, बोल काहीतरी सांग काय घडलं आहे असं म्हणत दिनकर आता संगीताला विचारतो. मग संगीता हमसून हमसून रडायला लागते, काय सांगू काय घडलं तिकडे. आणि आता घडलेला सगळा प्रकार दिनकरला सांगते. दिनकरला पण खूप वाईट वाटतं. या सगळ्यामध्ये आपली आपली कला सुखी नाहीये हे समजल्यावर ती दोघांनाही वाईट वाटतं, दोघंही रडायला लागतात. तोपर्यंत इकडे आता अंजू सगळी कामं उरकत असते. कोण कोण जेवायचं राहिले असं रजनी म्हणते आणि सांगते, जे कोणी जेवायचं राहिले ना त्या सगळ्यांची ताटं वाढायला घे. त्यावरती अंजू सांगते, हो, आणि त्या नवीन वहिनी साहेब आहेत ना त्यासुद्धा राहिल्यात जेवायच्या. यावरती रजनी म्हणते, अच्छा म्हणजे कला पण जेवायची आहे का? अंजू म्हणते, हो, मी न कला वहिनी साहेबांना जेवायला वाढते असं म्हणत ती सांगते, वहिनी साहेब तुम्ही सुद्धा जेवून घ्या बरं असं म्हणत ती कलाला जेवायला वाढत असताना सरोज येते आणि म्हणते, अंजू हिला वहिनीसाहेब बोलायची काही गरज नाहीये, म्हणजे आम्ही अजून हिला सून म्हणून मान्य केलेलं नाहीये, त्यामुळे तू हिला वहिनीसाहेब वगैरे म्हणायची काही गरज नाहीये, याची खरंच काही गरज नाही असं म्हणत आता मात्र चिडलेली सरोज हे सगळं बोलते. तितक्यात तिथे अद्वैत येतो. तेव्हा कला म्हणते, हो अंजू, तू मला खरंच आता ना कलाताई म्हण, कारण कसं आहे तसंही माझ्या माहेरच्या माणसांपासून मी तोडली गेलेली आहे, माझ्या माहेरच्या माणसांच्या मला काही भेटता येत नाहीये, तर मला कलाताई म्हटलीस तर मला माहेरची माणसं भेटल्याचं सुख मिळेल, त्यामुळे तू मला कलाताईच म्हण. सरोज तिकडून निघून जाते. अद्वैत म्हणतो, किती ॲटिट्यूड आहे ग तुझ्यामध्ये, म्हणजे सहज साधी गो-, सोपी गोष्ट तुला कोणती बोलताच येत नाही, दरवेळेला ॲटिट्यूड दाखवायचा असतो. कला सांगते, मी कोणताही ॲटिट्यूड दाखवत नाहीये, मी फक्त माझी बात क्लिअर करण्याचा प्रयत्न करते, याच्यामध्ये कोणाला ॲटिट्यूड वाटत असेल तर ॲटिट्यूड असं म्हणत कला आता आपली बाजू क्लिअर करते. तोपर्यंत इकडे दिनकरच्या समोर नैना येते. नैना समोर आल्यावर दिनकर चिडतो, फाडकन एक थोबाडीत लावून देतो आणि काय हे सगळं करून ठेवलंस, कलाचं आयुष्य बर्बाद केलंस असं म्हणतो. मग अद्वैत आता कलाकडे येतो आणि म्हणतो, आबांनी जरी गोंधळ ठेवला असला तरी मला गोंधळ पूजा यामध्ये इंटरेस्ट नाहीये. कला म्हणते, तुलाच काय, मला पण गोंधळ आणि पूजा याच्यात बिलकुल इंटरेस्ट नाहीये, हा गोंधळ आणि पूजा करण्याची माझी पण इच्छा नाही. अद्वैत म्हणतो, घर माझं आहे, इच्छा माझी असणार, तू कोण इच्छा व्यक्त करणार, तुला करायचं नाही ना, मग आता होणार, आता गोंधळ सुद्धा होणार आणि पूजा सुद्धा होणार, माझ्या घरात माझी इच्छा चालणार आणि तुला गोंधळ आणि पूजेला बसायला लागणार. आता मात्र रागाच्या खातर अद्वैतने गोंधळ आणि पूजा होणार असं ठामपणे सांगितलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये तोच अडकतो. आबांचा निर्णय अंतिम ठरतो. आता गोंधळ आणि पूजा यामध्ये काय घडामोडी घडणार, दोघांच्या मध्ये कशा नोकझोक होणार आणि दोघं या प्रसंगाने एकमेकांच्या जवळ येणार का, हे पाहणं रंजक ठरणार.